नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, वन पर्सेंट Traders Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक stop loss कसा ट्रेल करायचा, stop loss कसा ठेवायचा याची एक भन्नाट अशी स्ट्रॅटर्जी मी ते घेऊन आलो आहे. स्ट्रॅटर्जी न म्हणता आपण याला प्रॅक्टिकल वे म्हणूया, कारण की या वेमुळे तुम्ही जेव्हा प्रॉफिट्समध्ये असतात तेव्हा तुम्हाला प्रॉफिट्सला कसं ट्रेल करायचं हे समजून येतं आणि जेव्हा स्टॉप लॉसेस देतात तेव्हा छोटे छोटे स्टॉप लॉसेस कसे द्यायचे हे आपण या व्हिडिओमार्फत समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी स्ट्रॅटर्जी शेअर करायच्या आधी थोडंसं stop loss काय असतं ते समजून घेऊया. आपल्याला जनरली असं वाटतं की जेव्हा लॉस होतात तेव्हाच आपण stop loss यूज करतो का, तर उत्तर आहे नाही. समजा मी एक ट्रेड घेतली आणि त्याच्यात मला दोन हजारचा लॉस झाला, तर मग मी stop loss देतो, याचा अर्थ असा असतो का दोन हजारचा stop loss दिला? नाही. एक प्रॅक्टिकल वे पाहिजे की stop loss कुठे द्यायचा आहे, त्याला एक लॉजिकल असायला पाहिजे. नाहीतर काय होतं जनरली, समजा एक तर एक ब्रेकआउट दिला आहे मार्केटने आणि तुम्ही इथे ट्रेड घेतली आणि ट्रेड घेतल्या घेतल्या मार्केट तर वरी जातो, प्रॉफिट दाखवतो, पण तो प्रॉफिट कुठंपर्यंत ट्रेल करायचा आहे. ट्रेलिंग म्हणजेच काय की प्रॉफिट समजा पाच हजार रुपये प्रॉफिट झाला आहे तर ॲटलिस्ट त्यातले मी दोन हजार रुपये तर प्रॉफिट घेऊनच जाणार, ॲटलिस्ट मी त्यातले तीन हजार रुपये प्रॉफिट घेऊनच जाणार. जसा जसा हा प्रॉफिट वाढतो तसं तसं तुमची बुकिंग लिमिट जी असते प्रॉफिट ती पण वाढायला पाहिजे. तर अशा प्रकारे ट्रेलिंग होत असते. तर याच्यापेक्षा थोडीशी वेगळी टर्म आपण बघितली. समजा मार्केट इथं आहे, तुम्ही मार्केट वरती जावं म्हणून कॉल बाय केला आहे आणि मार्केट वरती न जाता खालतीच पडताय आणि खालती पडतंय, तुमचा इथे stop loss हिट झाला आणि stop loss हिट झाल्या झाल्या मार्केट अगेन वरती जायला लागलं. मग इथे तुमचाच stop loss हिट होऊन मार्केट का वरी चाललंय हे समजून घेणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर या stop loss मागचं कारण काय की हा stop loss तुमचा लॉजिकल नाही आहे, तुम्ही हा एक प्रॉपर ठिकाणी stop loss ठेवला नाही, त्याच्यामुळे मार्केट ऑब्व्हियसली इथे येऊन जे काही तुमच्या माझ्यासारखे रिटेल ट्रेडर्स असतात जे की इथे स्टॉप लॉसेस ठेवतात त्यांचा stop loss हिट करून मार्केट शंभर टक्के वरी जात असतं. योग्य ठिकाणी stop loss आणि योग्य ठिकाणी ट्रेलिंग करणं हे आपल्याला खूप गरजेचं ठरतं. आता बघूया ॲक्च्युअल चार्ट्सवरती की stop loss ट्रेल कसा करायचा. सरळ सोपं एक इंडिकेटर सांगतो, सरळ इंडिकेटरमध्ये जावा, त्याच्यामध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला ई एम ए सर्च करायचं. ई एम एमध्ये गेलात त्यात मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल सापडेल. कोणताही प्लॅटफॉर्म असू द्या, Upstox असू द्या, Zerodha असू द्या, फायर्स असू द्या, त्याच्यामध्ये सगळीकडे हा ऑप्शन असतो. याच्यावर सिम्पल क्लिक करा आणि याच्यावर ॲटोमॅटिकच तुम्हाला नाईन ई एम ए सापडेल. जर समजा नाईन ई एम ए नसेल तर इनपुट्समध्ये जावा आणि ते नाईनच आहे का ते कन्फर्म करा आणि नाईनच सिलेक्ट करा. त्याच्यानंतर मी ओके म्हणतो. आता बघा, ज्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही आहात, पाच मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये असाल तर ही स्ट्रॅटर्जी पाच मिनिटेमध्येच यूज करा. म्हणजे एंट्री जर तुम्ही पाच मिनिटच्या बेसिसवर केली असेल तर stop loss पण पाच मिनिटमध्येच दाखवा. जर तुम्ही एंट्री वन मिनिटमध्ये कराल तर stop loss पण वन मिनिटमध्येच हे इंडिकेटर यूज करा. आता बघा, समजा इथे डे क्लोजिंग होती, मार्केटने इथे मला एंट्री दिली, मी इथे एंट्री घेतली, ठीक आहे. जोपर्यंत एक कॅन्डल ही नाईन एम एच्या खाली क्लोज नाही ना होत तोपर्यंत मी इथे माझं प्रॉफिट बुक नाही करणार. अगेन काय झालं, मार्केटवरती गेलं, इथे टच केलं, अगेन वरती गेलं. Then again या ठिकाणी मार्केटने खालती क्लोजिंग दिली का नाईन एम एच्या? नाही. मग मी काय करणार, इथे इथे पण मी stop loss ट्रेल करणार. आता इथला stop loss माझा इथे ट्रेल झाला, म्हणजे ऑलरेडी मी प्रॉफिटमध्ये आहे. समजा इथे पाच हजार प्रॉफिट होता तर माझा तिथे दहा हजार रुपये मी ॲटलिस्ट कमीत कमी आजच्या दिवशी बुक करणार म्हणजे करणारच. Then मार्केटवरती गेलं, आता याचं खाली क्लोजिंग दिली का, तर हो क्लोजिंग दिली आहे. मग मी काय करणार, इथे माझा stop loss बुक करणार. जरी मार्केटवरती जात असेल तरी जाऊ द्या, पण तुमची जी स्ट्रॅटर्जी आहे ती तुम्ही फिक्स फॉलो करा. तर अशा प्रकारे आपण हे यूज करू शकतो. आता मी तुम्हाला थोडंसं बॅक टेस्ट करून दाखवतो की ही स्ट्रॅटर्जी कशी यूज होते. आता बघा, हा एक ब्रेकआउट सेटअप झाला होता. काय सेटअप होता हा, की डे लो ब्रेकआउट जो असतो त्याच्या मागे आपण सेटअप करतो. ज्यांना माहीत नसेल ते व्हिडिओमध्ये बघू शकता माझ्या, किंवा माझ्याकडून फ्री ट्रेनिंग घेऊ शकता. मी Upstoxच्या खाली लिंक देतो, तिथे जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर मी लाईव्ह क्लासेस घेत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन फेस टू फेस सगळं काही शिकवेन. तर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तिथून अकाउंट काढू शकता. आता बघा, इथे ब्रेकआउट दिल्या दिल्या मी काय केलं, एंट्री घेतली आणि एंट्री घेतल्यानंतर जोपर्यंत नाईन एम एच्या वर क्लोजिंग नाही देत तोपर्यंत मी इथे मार्केटला ट्रेल करत राहणार. आता समजा मी इथे एंट्री घेतल्या घेतल्या माझा stop loss या नाईन एम एलाच ठेवणार मी, आणि समजा मार्केट खाली खाली चाललंय, तसंच काय होतंय, माझं प्रॉफिट वाढत चाललंय. मग या ठिकाणी मला जर समजा पंचवीस हजार रुपये प्रॉफिट दाखवत असेल, एक एक्झाम्शन पकडूया, ट्वेंटी फाईव्ह के प्रॉफिट दाखवत आहे आपल्याला, आणि मार्केट इथून वरती गेलं आणि या लेवलला मार्केटने क्लोजिंग केली, तर समजा पंचवीस हजाराची ते बारा हजार आपण बुक केले. तर तुम्हाला असं वाटेल की सर आपण पंचवीस हजार रुपये प्रॉफिट असताना का नाही बुक केला, आपण बारा हजारच का केला? जर समजा इथे नाईन एम एला जर मार्केटने सपोर्ट घेऊन मार्केट जर खाली आलं असतं आणि जर तुम्हाला इथे फिफ्टी के प्रॉफिट दाखवला असता तर काय करायचं? कारण मार्केट जेव्हा ट्रेंडिंग असतं, आपलं मेन मोटो काय मित्रांनो, की आपल्याला ट्रेंडिंग मार्केट कॅप्चर करायचं आहे. आपले पैसे जे आहेत ना ते ट्रेंडिंग मार्केटमध्येच बनतात. त्याच्यामुळे हे ट्रेंड आपल्याला कॅप्चर करण्यासाठी आपण इथे कमी प्रॉफिट बुक केला. डझंट मॅटर आजच्या दिवस आपण प्रॉफिट बुक कमी केला आहे, पण येणाऱ्या दिवसात जर तुम्ही ही स्ट्रॅटजी फॉलो केली तर नक्कीच असे प्रॉफिट्स पण बुक करू शकताल. फक्त तुम्हाला स्ट्रिक्टली तुमचा stop loss ट्रेडिंगची मेथड यूज करायची आहे. मी गेली पाच वर्ष झाले ट्रेडिंग करतोय आणि मी मागच्या तीन वर्षापासून कंटिन्यू ही स्ट्रॅटजी यूज करतोय आणि खूप सॉफ्टली ही टार्गेट ट्रेडिंगमध्ये तुमची मदत करतं. नक्की ही स्ट्रॅटजी वापरा, एकदा बॅक टेस्ट करून बघा, तुम्हाला समजून येईल. खूप ठिकाणी तुम्हाला बॅक टेस्ट करताना सापडेल मित्रांनो. आता हे बघा, इथे अगेन मार्केट इथे साईडवेज होतं, कॉन्सोलिडेशन होतं. मी हे तो ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवला आहे की ट्रेंड आयडेंटिफाय कसा करायचा आहे, मागचाच व्हिडिओ आहे हा. इथे बघा मार्केट शांत होतं, कॉन्सोलिडेशन झालं, बायर सेलर्सने फाईट झाली, सेलर्सने जोरात अशी सेलिंग केली आणि आपल्याला एक स्ट्रॉंग मोमेंटम बघायला भेटला. आता बघा माझा जो stop loss आहे मी ते कुठे ट्रेल करणार, या फाईव्ह मिनिटच्या नाईन एम एमध्ये. मग मार्केटने ते वरच्या साईडला क्लोजिंग दिली, मी ते एक्झिट केलं. समजा जर मला इथे दहा हजार प्रॉफिट दाखवत असेल तर समजा मी सात हजारच बुक केला, it doesn't matter. पण जेव्हा तुमच्या हाताखाली ट्रेलिंग मार्केट लागेल तेव्हा हे तुमचा प्रॉफिट शंभर टक्के वाढेल आणि तुम्हाला रिग्रेट पण नाही राहणार. मी ते टार्गेट बुक केलं, then market खाली आलं, मी अजून थोडा वेळ होल्ड करायला पाहिजे होतं, असा रिग्रेट पण राहणार नाही, कारण तुम्ही एक प्लॅन बेस्ड ट्रेडिंग करत आहात. आता कळत आहे तुम्हाला ट्रेलिंग कशी करायची स्टॉप लॉसची. तर अजून एक परफेक्ट एक्झाम्पल सांगायचं झालं तर हे बघा की इथे या लेवलच्या ब्रेकआउट नंतर तुम्ही समजा इथे ट्रेड घेतली आणि तुमचा जो stop loss आहे तो तुम्ही इथे नाईन एम एला ठेवला आहे. आता बऱ्याचदा काय असतं मित्रांनो, जिथे तुम्ही एंट्री घेता त्याच्यात जर लगेच लॉस दाखवला तर तुम्ही एक्झिट करता. तर एक्झिट करायचं नाही, आपण एक प्लॅन बेस चालायचं आहे. आपल्याला नाईन एम एला इथे stop loss ठेवायचं. बघा मार्केटने ते रिस्पेक्ट केलं, मार्केट खाली आलं, तुम्हाला प्रॉफिट शंभर टक्के दाखवला. मार्केटने अगेन या लेवलला गेलं, तुमचा लगेच प्रॉफिट कमी झाला असेल, पण नाईन एम एने अगेन सपोर्ट केलं, मार्केट अगेन खाली आलं. मग जोपर्यंत ते क्लोजिंग देत नाही ना तोपर्यंत तुम्ही इथे भरपूर सारा प्रॉफिट तुमच्या हातात कलेक्ट केला असेल. आता थोडंसं वन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये दाखवतो तुम्हाला. फक्त ही स्ट्रॅटजी यूज करताना एक लक्षात ठेवा की ही स्ट्रॅटजी तुम्हाला ट्रेंडिंग मार्केटमध्ये यूज करायची आहे. हे बघू शकता मित्रांनो, मी वन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये नाईन एम ए यूज करत आहे. हे बघा, आणि इथे मला सिम्प्लिफाय दिसतंय, बायर सेलर्स आहेत, मार्केटने कॉन्सोलिडेशन केलं आहे, मार्केट आता मोमेंटम करायला रेडी आहे. पण इथे ब्रेकआउट दिलाय दिलाय या कॅन्डलला जर मी एंट्री घेतली, आणि मी घेणारच कारण मला ब्रेकआउट भेटलाय, मी ऑब्व्हियसली याच कॅन्डलला एंट्री घेणार. कारण जर मी इथे एक अशी लाईन ड्रॉ केली ना तर याच्यात मला समजतंय की याच लाईनीवर बायर्स ॲक्टिव्ह होत आहेत, त्यांचा जो stop loss आहे तो या लेवलला आहे, तो हिट झाला म्हणजे आता इथे सेलर्स ॲक्टिवेट झालेत, म्हणून मी इथे एंट्री घेतली. पण अगेन लगेच दुसरी कॅन्डल काय झाली, वरच्या साईडला क्लोज झाली, म्हणजे मला लगेच लॉस दाखवायला सुरुवात करेल. हो, लॉस दाखवायला सुरू करणार. मग काय करायचं, नाईन एम एला सेटअप ठेवला आहे आपण, थोडासा वेट करायचा. नाईन एम एच्या वरी क्लोजिंग दिली का नाही, मार्केट इथून लगेच खाली आलं, एक खूप सारा प्रॉफिट तुम्हाला इथे दाखवेल. जवळपास समजा वीस हजार रुपये इथे प्रॉफिट दाखवला. Then again मार्केटवरती गेलं, then again तुमचा जो stop loss आहे, समजा इथे stop loss एक पंधरा हजारावर असेल तर त्या पंधरा हजार रुपयेच आपल्याला बुक करायचे आहेत. पण क्लोजिंग दिली का नाईन एम एच्या वर नाही. अगेन मी ट्रेलिंग केली, मार्केट अगेन खाली आलं, म्हणजे वीस हजार प्रॉफिट दाखवत असेल तर इथे तुम्हाला समजा बावीस हजार रुपये प्रॉफिट दाखवेल. अगेन काय झालं, मार्केटच्या इथं वर क्लोजिंग दिली का तर नाही दिली. नीट बघा, ग्रीन कॅन्डल आहे ती इथे कट टू कट आहे आणि रेड कॅन्डल आहे ती खालच्या साईडला क्लोज झाली आहे. आपल्याला क्लोजिंग पाहिजे आणि नाईन एम एच्या वरतीच पाहिजे, मग एक पण क्लोजिंग आपल्याला वरती नाही भेटलेली आहे आणि मार्केट इथून कंटिन्युअसली खाली आलं आहे, म्हणजे जवळपास आता इथे तीस हजार रुपये आपल्याला प्रॉफिट झाला आहे. आता बघा तीस हजार रुपये प्रॉफिट झाला, पण आपण बुक केला का नाही. आपल्याला काय पाहिजे, नाईन एम एच्या वरती क्लोजिंग, आणि ती या कॅन्डलने दिलेली आहे.
मग काय होईल, ॲटलिस्ट मी इथे अठ्ठावीस हजार किंवा पंचवीस हजार रुपये काहीतरी कॅपिटल बुक करेन, काहीतरी प्रॉफिट बुक करेन. म्हणजे काय झालं, जिथे मी पंधरा हजार रुपये प्रॉफिट बुक करणार होतो तिथे मी आता अठ्ठावीस हजार रुपये प्रॉफिट बुक करतोय. हीच जादू आहे stop loss ट्रेल करण्याची, stop loss ठेवण्याची. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही निफ्टी बँकमध्ये, निफ्टी फिफ्टीमध्ये किंवा कोणत्याही स्टॉकमध्ये ही स्ट्रॅटेजी परफेक्ट यूज करू शकता. फक्त एक नोट लक्षात ठेवा, जी टाईम फ्रेम यूज करताय त्याच टाईम फ्रेममध्ये तुमचा stop loss किंवा हे इंडिकेटर यूज करा, जेणेकरून तुम्हाला एक परफेक्ट सेटअप भेटेल, परफेक्ट stop loss ट्रेल करण्याची मेथड भेटेल आणि तुमचे प्रॉफिट्स रिझर्व होतील. मे बी होऊ शकतं पहिले दोन तीन दिवस तुमचे स्टॉप लॉसेस हिट होतील किंवा तुम्हाला पाच हजार प्रॉफिट दाखवत असेल आणि तुम्ही एक हजारच बुक करत असाल, असं होईल समटाईम्स, मी नाही म्हणत नाही. पण जेव्हा हे प्रॉफिट्स होतील, मार्केट तुम्हाला ट्रेंडिंग भेटेल, जर तर जवळपास हे प्रॉफिट तुम्हाला अनबिलिव्हेबल असे पण मिळू शकतात. फक्त मित्रांनो ही स्ट्रॅटेजी फॉलो करा. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. जर तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये अपडेट्स पाहिजे असतील तर मी ते टेलिग्राम चॅनल आहे माझं, मी खाली लिंक देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही हे टेलिग्राम चॅनल यूज करू शकता. खूप सारे मी इथं लाईव्ह मार्केटमध्ये स्क्रीनशॉट टाकून सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.